नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educhange या शैक्षणिक चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आजपासून आपण पूर्वमाध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी मार्गदर्शक व्हिडिओची सिरीज सुरू करत आहोत. आज आपण मराठी विषयातील आकलन या घटकावर आधारित व्हिडिओ पाहणार आहोत. आता सर्वप्रथम आपल्याला समजून घ्यायचं आहे आकलन. घटक क्रमांक एक आणि त्यातला उपघटक आहे उतारा व त्यावर आधारित प्रश्न. मित्रांनो, आकलन म्हणजे काय हे आधी आपण समजून घेऊया. आकलन म्हणजे दिलेल्या उतार्याचं समजून घेणं. एकदा का तो उतारा वाचून समजला की त्यावर आधारित तुम्हाला प्रश्न सोडवता येतील. यासाठी प्रश्नसंख्या आहे तीन आणि गुण असतात सहा, म्हणजेच एका प्रश्नाला दोन गुण याप्रमाणे तुम्हाला गुण मिळवायचे आहेत. आता काही गोष्टी उतारा वाचनासाठी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. पहिला घटक आहे दिलेल्या उतार्याचे काळजीपूर्वक वाचन करा व त्यातील आशय म्हणजेच मथितार्थ समजून घ्या, तसेच तो लक्षात घ्या. त्यानंतर दुसरा भाग आहे उतारा वाचन करताना त्यातील घटना, प्रसंग व संवादाचे वर्णन वाचन करतानाच लक्षात ठेवा. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की दिलेला उतारा वाचन करताना तुमचं मन एकाग्र करायला शिका. जेवढं तुम्ही मन एकाग्र कराल तेवढे तुम्ही त्या दिलेल्या उतार्याशी पटकन एकरूप व्हाल आणि तो उतारा, त्याचा आशय चटकन तुमच्या लक्षात यायला मदत होईल. म्हणून उतारा वाचन एकाग्र होऊन करा. तिसरा मुद्दा आहे उतारा वाचून झाल्यावर त्या खाली दिलेले प्रश्न वाचा व त्यानंतर पर्यायातून योग्य उत्तर शोधून काढा. बरेच विद्यार्थी उतारा न वाचताच आधी पहिल्यांदा प्रश्नांकडे जातात आणि उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यामुळे गोंधळ होतो आणि उत्तरं चुकण्याची शक्यता असते. म्हणून आधी काळजीपूर्वक उतारा वाचा, नंतर त्याखालील प्रश्न वाचा व उत्तरे शोधा. पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की प्रश्नातील नवीन शब्द वाचल्यास लगेच त्याचा संदर्भ घेऊन उतार्यातील ओळीवर जा व उत्तराचा अंदाज घ्या. अचूक उत्तर निवडा. याचा अर्थ काय झाला, प्रश्नामध्ये जर एखादा नवीन शब्द असेल तर तो शब्द बरोबर त्या उत्तराकडे तुम्हाला घेऊन जाईल, म्हणजे तुमचा वेळ वाचेल आणि प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा वेग वाढेल, की जे आपल्याला स्कॉलरशिपसाठी महत्त्वाचं असतं. त्यानंतर पाचवा मुद्दा आपल्याला लक्षात घ्यायचा आहे तो म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षा देत असताना खूप वाचन करा, भरपूर पुस्तकांची वाचन करा. तुमचं पहिली ते आठवीपर्यंतची सर्व मराठी विषयांची पुस्तकं वाचा. वेगवेगळ्या प्रकाशनांनी जे प्रकाशित केलेली पुस्तकं असतात, मार्गदर्शक गाईड असतात, ते सर्व तुम्ही वाचा, त्यातील उतारे वाचा. भाषा संपत्तीवर जास्तीत जास्त प्रभुत्व असणं आपल्याला गरजेचं असतं.
आता भाषा संपत्ती म्हणजे काय आणि त्या भाषा संपत्तीवर प्रभुत्व कसे मिळवायचे? तर मित्रांनो, भाषा संपत्ती म्हणजे त्या त्या भाषेतील विविध शब्द, मग वाक्प्रचार, म्हणी, शब्दार्थ, अनेक शब्दांबद्दल एक शब्द, तर हे सर्व जे घटक असतात ते त्या भाषा संपत्तीचे घटक असतात आणि म्हणून यांचं वाचन करणं गरजेचं आहे. आता उतारा वाचनाचा प्रश्न सोडवा सोडवण्यासाठी तुम्हाला सर्वांना भरपूर उतारे वाचन करावे लागणार आहे आणि ते उतारे वाचून त्या खालील प्रश्नांची उत्तरे सोडविण्याचा नियमित सराव चालू ठेवावा लागेल. कारण असं केल्यामुळे काय होईल, उतारा वाचनाचा तुमचा वेग वाढेल, तसेच उतार्याचं आकलन करून घेण्याचा सुद्धा वेग वाढेल. जर तुम्ही सराव केला नाहीत तर मात्र यामध्ये बाधा येईल. म्हणून नियमित सराव चालू ठेवा. अगदी परीक्षा होईपर्यंत तुमचं हे उतारा वाचन चालू असायला हवं. आता तुम्ही म्हणाल, सर मार्गदर्शन कसं मिळवायचं? तर इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती मार्गदर्शक व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्हाला आपलं हे जे Educhange channel तुम्ही पाहत आहात, या टेन के सबस्क्रायबर्सच्या पसंतीला उतरलेल्या शैक्षणिक चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. कारण इथून पुढच्या या वर्षामध्ये मी स्वतः शैक्षणिक व्हिडिओज प्रसिद्ध करणार आहेत की जे तुम्हाला शिष्यवृत्तीचं मार्गदर्शन मिळवून देतील. म्हणून नक्की हे चॅनल सबस्क्राईब करा. परीक्षेच्या तयारीसाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला तर पुन्हा भेटूया कवितेचे आकलन कसे करावे याचे मार्गदर्शन मिळवण्यासाठी. तोपर्यंत सर्व मित्रांना शुभेच्छा आणि धन्यवाद.